हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल की ही भाजी कोणती आहे आणि तुम्हाला मी आधीच्या पण व्हिडिओमध्ये टाकले आहे की कोकणामध्ये खूप साऱ्या आता भाज्या रुजायला स्टार्ट झालेल्या आहेत, जसं की फोडशी असेल, भारगी असेल, दुसरी म्हणजे अळंबी वगैरे. सो ह्या ज्या भाज्या आहेत त्या आता स्टार्ट होतील लागायला आणि झालेल्या आहेतच त्या त्या सीझन वाईज किंवा त्या त्या नक्षत्रावाईज त्या रुजायला स्टार्ट झालेल्या आहेत. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवावी भाजी. तर ही भाजी आहे फोडशीची भाजी आणि ही जी भाजी आहे ती आता नुकतीच काल काढून आणलेली आहे. तर आमच्या शेजारच्यांनी वगैरे सगळ्यांना असं दिलं, तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी. तर म्हटलं चला तुम्हाला पण दाखवावे की कशी असते भाजी, काय असते किंवा कशी तयार होते जमिनीमध्ये आणि कोकणामध्ये कशा प्रकारे ती लागते. तर जर हा तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर मेन म्हणजे पावसाळा सुरू झाला की बाजारात रानभाज्या वगैरे तुम्हाला बघायला मिळतात. म्हणजे ज्या अशा ग्रामीण भागातील ज्या काही बायका आहेत, मी तुम्हाला थोडक्यात सांगते, तुम्ही जर चिपळूणला कधी गेलात, आपल्याकडचे पण खूप सारे असे माणसं आहेत जे व्हिडिओज वगैरे बघतात, तर चिपळूणला वगैरे कधी जर तुम्ही गेलात तर तिकडे ना अशा बायका ज्या ग्रामीण भागातल्या असतात, ज्या गावातल्या असतात, तर त्या अशा सगळ्या भाज्या वगैरे घेऊन बसलेल्या असतात. आणि पावसाळ्यात मेन म्हणजे सगळ्या भाज्या येतात आणि काय आपल्याला फक्त रानात जाऊन काढून मस्तपैकी आणून जुड्या वगैरे बनवून अशा विकायच्या असतात. तर तुम्हाला बघायला मिळतील ह्या सीझनला किंवा रस्त्याच्या साईडला वगैरे ना असे ते बसलेले असतात टोपल्या वगैरे घेऊन भाज्याच्या. तर अशा जुड्या वगैरे केलेल्या असतात, अशा अशा जुड्या वगैरे केलेल्या असतात बांधलेल्या. आणि 50 रुपये खूप भाज्या म्हणजे ह्या ज्या भाज्या असतात ना खूप महाग असतात, कारण की त्यामागे मेहनत पण आहे. रानात जाऊन एवढं काढायचं, रान म्हटलं की सगळंच आलं, काटे आले. आणि ही जी भाजी अशा ठिकाणी रुजते ते पण पुढे मी सांगणार आहे, त्याच्यामुळे खूप मेहनत असते ह्या भाजीला. आता दुसरी गोष्ट म्हणजे अशी, भाजीचे पण जागे असतात, म्हणजे ही भाजी काय सगळीकडेच अशी रुजत नसते, त्याची प्रॉपर एक जागा असते, त्याप्रमाणे ही भाजी रुजते. तर तुम्हाला मी सांगते की आता मी सगळ्यात पहिलं तुम्हाला दाखवते कशी आहे ती. हे बघा, सेम पातीसारखी आहे, लांब लचक. हे बघा. आणि मेन म्हणजे जर तुम्ही रानात वगैरे गेलात भाजीसाठी वगैरे, ज्यांना माहिती असेल ना अशा लोकांना घेऊन जायचं, कारण की कसं माहिती आहे रानामध्ये असंख्य भाज्या असतात. आता हे पातीसारखं जे तुम्हाला दिसतंय ना, तर अशा प्रकारे अजून एक पण एक म्हणजे जी भाजी नाही म्हणू शकत, पण असं रानामध्ये एक वनस्पती आहे जी अशी रुजलेली दिसते, पण तिची जी पानं असतात ना ती अशी एकदम ही तुम्हाला बघू शकता एकदम स्मूथ आहेत, पण ती जी पानं असतात ना रफ असतात. तर ती पण एक असते, ज्यांना माहिती असेल ना अशा जणांनीच रानात जाऊन काढावे. तुमच्याकडे जर आजी असेल, आजोबा असतील किंवा ज्यांना माहिती असेल अशाच लोकांना घेऊन तुम्ही जाऊ शकता. पण आता आम्हाला सवय झाली, कळतं सगळं, त्याच्यामुळे आम्ही जातो रानात वगैरे. तसंच अळबींचंसुद्धा आहे.
अळंबीमध्ये पण खूप सारे असे प्रकार आहेत, कलरवाले आहेत, पण त्याच्यामध्ये पण आपल्याला कळतं की बाबा कुठली अळंबी आहे जी आपण भाजीसाठी आहे की दरवर्षी जी येते ती. तर अशा पद्धतीने भाज्यांमध्ये पण खूप सारे प्रकार असतात, त्याच्यामुळे बघून वगैरे काढावी लागते भाजी. तर आता ही फोडशी आहे. सो फोडशीमध्ये मगाशी सांगितल्याप्रमाणे अजून एक अशी एक वनस्पती आहे जी सेम दिसते, फक्त थोडी रफ असते पानाला, म्हणजे पान जे पानं असतात ना त्याची, ती खूप रफ असतात. आता हिची पानं तुम्ही बघू शकता एकदम स्मूथ आहेत आणि मस्त आहेत आणि एकदम ऑर्गॅनिक आहे. पाऊस आल्यावरती ही भाजी रुजते. आता तरी जून चालू आहे, सो जून जुलैमध्ये ही भाजी असते कायम. आता मेन म्हणजे ही भाजी रुजते कुठे ते तुम्हाला सांगते. जिथे असं घनदाट जंगल किंवा डोंगर असेल, असं उतारावर ही जास्तीत जास्त भाजी बघायला मिळते. आणि अशी माळावर वगैरे माहिती असेल प्रत्येक म्हणजे तुम्ही जर गावात राहत असाल, कोकणामध्ये राहत असेल तर प्रत्येक लोकेशनला किंवा प्रत्येक जागेला एक नाव आहे. तसंच माळावर वगैरे अशी जी भाजी आहे ना ती रुजते. आणि ही भाजी जमिनीतच असते, म्हणजे हिच्या ज्या मुळकुंड्या असतात त्या प्रॉपर जमिनीत असतात. आणि मेन म्हणजे पाऊस आला की त्या पाऊस आल्यानंतर त्यांच्या मुळकुंड्यापर्यंत पाणी पोचलं. मुळकुंडी म्हणजे काय, थोडक्यात तुम्ही म्हणू शकता कांदे म्हणू शकता. जसे कांदे असतात प्रत्येक भाजीचे असतात त्या प्रकारे. दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे फुलांचेसुद्धा कांदे असतात, त्या प्रकारे ना ह्याचे कांदे असतात छोटे, तर ते जमिनीमध्ये तसेच असतात. आणि त्यानंतर मग जसं पाऊस पडतो ना त्याच्यानुसार मग ती वरती येत जाते. तर अशा पद्धतीने ही भाजी आहे. आता कोकणामध्ये कशा पद्धतीने बनवतात ते पण मी सांगते. आता मी हे पण सांगितलं की ही कुठे रुजते, जिथे असे रानोमाळ म्हणजे तुम्ही म्हणू शकता जिथे असे डोंगर आहेत, थोडी अशा ह्याच्यात रुजते जिथे की जंगल एकदम असेल, खूप दाट असेल, अशा ठिकाणी ती रुजते. आणि सगळीकडे अशी रुजत नाही, तिचे एक प्रॉपर हे असतं त्याच्यानुसारच ती रुजते. आणि मेन म्हणजे ही जी भाजी आहे ना ती कोकणामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. जर तुम्हाला नॉर्मल शाकाहारी पद्धतीने बनवायची असेल तर तुम्ही बनवू शकता कांदा वगैरे टाकून. मेन म्हणजे आमच्याकडे कशी बनवली जाते ते सांगते. तर ही जी भाजी आहे ना मस्तपैकी कापून वगैरे शिजवून त्याच्यामध्ये कोलिम वगैरे काड टाकला जातो, आंबासुद्धा टाकला जातो. तर अशा पद्धतीने पण मस्त बनवली जाते भाजी. कोलिम वगैरे टाकून एक नंबर लागते ही भाजी, फोडशीची भाजी. सो बघू शकता नुकतीच कोवळी आहे एकदम, कारण की आता कसं पाऊस नुकताच पडला आहे आणि मस्तपैकी झाले आहे आणि ह्यांना पटकन वाढ होते ह्यांची. सो बघू शकता पाती बघा केवढ्यात. तर अशा पद्धतीने कोकणामध्ये ही फोडशीची भाजी मिळते. आणि एक विशिष्ट दरम्यान आहे, म्हणजे थोडा काळ गेल्यानंतर एक जुलै ऑगस्टच्या दरम्यान आहे ना फुलं येतात, एक व्हाईट कलरची फुलं येतात. तर ती जी फुलं आली की मग त्याच्यामध्ये बिया वगैरे पण येतात. आणि मेन म्हणजे ना तुम्ही जर कधी आलात ना तर तुळशीमध्ये वगैरे ना ही भाजी बघायला मिळेल, म्हणजे मुळकुंडी वगैरे असं ना ती लावलेली असते. कारण की कसं असतं नैवेद्य वगैरे, आज वटपौर्णिमा आहे, सो आज देवाला नैवेद्य वगैरे दाखवला जातो फोडशीच्या भाजीचा. आणि आमच्याकडे अशी एक देवी आहे जी आपल्या शिमग्यामध्ये जेव्हा बाहेर पडते तर ती जेव्हा आपल्या देवळामध्ये येते, म्हणजे सगळी घरं घेऊन झाली की त्याच्यानंतर ती फोडशीचा नैवेद्य दाखवूनच ती म्हणजे देवळामध्ये येते. म्हणजे तिला जो नैवेद्य लागतो ना, तो फोडशीच्या भाजीचा नैवेद्य लागतो. त्याच्यामुळे ती जी पालखी असते ना, तोपर्यंत बैठी असते, जोपर्यंत ह्या भाजीचा नैवेद्य दाखवला जात नाही त्या देवाला, तोपर्यंत ती देवळात येत नसते. तर असे पण खूप सारे कोकणामध्ये प्रथा आहेत आणि त्या अजूनही पाळल्या जातात. तर मी एक प्रॉपर व्हिडिओ आणेन, बघेन जसं टाईम मिळेल तसं, कारण की ही अशा ठिकाणी मगाशी सांगितल्याप्रमाणे ही अशा ठिकाणी रुजते ना, जिथे एकदम दाट जंगल असेल किंवा असा डोंगर भाग असेल त्या ठिकाणी रुजते. त्याच्यामुळे बघूया, जर व्हिडिओ झाला तर नक्की आणेन. पण ही आता काढलेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवते. सो बघू आपण जेव्हा रानात वगैरे जाऊ तेव्हा नक्कीच मी ट्राय करेन तुम्हाला दाखवायला की कशा पद्धतीने असते. तुळशींमध्ये ही लावली जाते, कारण की कधी आपल्याला नैवेद्य वगैरे दाखवायचं असेल देवाला तर ही भाजी शिजवून भातावरती वगैरे ठेवली जाते. त्याच्यामुळे प्रत्येकांच्या तुळशींना अशी ही भाजी लावलेली असते मुळकुंड्या. आता एका विशिष्ट ठराविक काळानंतर पूर्ण म्हणजे पाऊस गेल्यानंतर ही जी पाती वगैरे असतात जिथे कुठे रुजलेली असते भाजी ती ती तिथेच जी पानं असतात ते एकदम सुकून जातात आणि त्या ज्या मुळकुंड्या असतात ना त्या तशाच मातीत राहतात आणि परत पुढच्या वर्षी किंवा पाऊस जसा पडेल त्याच्यानंतर परत त्या उगवून येतात. त्याच्यामुळे ही जी भाजी अशी आहे ना, जशी की त्याच्या मुळकुंड्या असतात त्याच्यामुळे ती वारंवार वर्षानुवर्षे चांगली लागते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जी भारंगी आहे, भारंगी एक विशिष्ट प्रकारची जसं झाड असं त्या प्रकारचंच ते आहे. ही आहे मातीतली, म्हणजे एकदम मुळातून भाजी येणारी ही आहे कांद्यातून. आणि ती जी भाजी आहे भारंगी, तिला अशा फांद्या वगैरे असतात, तुम्ही बघितलं असेल. आता नुकतंच लागत आहेत, म्हणजे पालवी वगैरे येते, सो त्या पद्धतीने फांद्या वगैरे असतात. तर आता अळंबी वगैरे पण लागेल, सो तेव्हा पण खूप सारे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळतील. सो खूप मजा येते कोकणामध्ये. आणि आता ना अशा बायका वगैरे म्हणजे अजून लावणी नाही स्टार्ट झाली, पण लावणीच्या आधी मस्तपैकी जातात वगैरे आणि अशा भाज्या वगैरे काढून आणतात. तर ही आहे फोडशीची भाजी, जी मी कन्फ्यूज होते की भारंगी फोडशी म्हणजे बोलताना. सो ही आहे फोडशीची भाजी आणि ती मी आधी आपल्या व्हिडिओमध्ये जो आला होता त्याच्यामध्ये आपली भारंगीची भाजी होती. आणि जेव्हा ही भाजी करायला घेतात ना तेव्हा हा जो व्हाईट तुम्हाला मी दिसत असेल हे देठ, तर हे ना काढून घेतलं जातं आणि नंतर मग भाजी केली जाते. आता तुम्हाला ही व्हिडिओमध्ये खूप दिसत असेल, आहे पण खूपच, पण जेव्हा ती कापून शिजून एकदम कमी होते. तर तुम्ही कांद्यामध्ये पण करू शकता फ्राय मस्तपैकी भाजी मसाला वगैरे टाकून. आणि जर तुम्हाला त्याच्यामध्ये कोलिम वगैरे टाकायचं असेल तर ते कोलिमला टाकून पण एक नंबर लागते फोडशीची भाजी. तर अशा पद्धतीने केली जाते. आणि तुम्हाला माहिती आहे की कोणतीही भाजी म्हटलं की त्याच्यामध्ये खनिज आलं, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर हे जे सगळे विटॅमिन्स असतात त्याच्यामध्येच प्रत्येक भाज्यांमध्ये ना खनिज द्रव्य खूप मोठ्या प्रमाणात असतं, म्हणजे आपल्या शरीरासाठी. आणि प्रोटीन्स असतात आणि पानांमध्ये मुख्यतः प्रोटीन्स असतात. त्याच्यामुळे ही भाजी आपण दरवर्षी आणि वर्षातून एकदा येते आणि ह्या भाजीचं महत्त्व पण खूप आहे. तुम्ही जर बाजारात गेलात आणि तुम्हाला अशा बांधलेल्या अशाही मिळतील, थोडक्यात अशा ना बांधलेल्या असतात.
आणि त्याच्यामध्ये 50 रुपये, 60 रुपये नुकती भाजी असते, कारण की ती अशी आहे की क्वचित भेटते आणि खूप त्याच्यामागे हिंडावं लागतं रानामध्ये आणि मग शोधून काढावी लागते. त्याच्यामुळे तिची जी प्राईज आहे किंवा बाकीच्या भाज्यांपेक्षा खूप मोठी आहे. आता बाकीच्या भाज्या रेअरली मिळतात, पण ही वर्षातून एकदा मिळते, त्याच्यामुळे हिचं जे महत्त्व आहे ते खूप आहे, त्याच्यामुळे तिचा भावसुद्धा जास्ती आहे. तर हे बघा, तर आज वटपौर्णिमा आहे, त्याच्यामुळे सगळे गेले आहेत वडाकडे. सो बघा मस्तपैकी भाजी एकदम भारी अशी. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला ना तर नक्की लाईक करा, शेअर करा, कारण की असे व्हिडिओज तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. मी ट्राय करीन नक्कीच जिथे ही भाजी रुजते तिथे जाऊन तुम्हाला दाखवायला. जसे तुरे येतात ना त्या पद्धतीने ही भाजी येते. पण जर तुम्ही कोकणात असाल, कोकणात तुम्हाला जर ही भाजी बघायला जायचं, पण अशा माणसांसोबत जा जिथे तुम्हाला ज्यांना माहिती असेल की हीच भाजी आहे, कारण की कुठलीही भाजी जर काढली तर काही भाज्या विषारी असतात, त्याच्यामुळे तुम्ही नीट परखून वगैरे ज्याला माहिती असेल त्या भाज्यांविषयी त्यांनाच घेऊन जावा. तर आत्ता आपण इथे थांबणार आहोत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला, मी ओव्हरऑल सगळं सांगितले, तिची रेसिपी सांगितली, त्या भाजीचं कुठे रुजते भाजी, त्या भाजीचं काय महत्त्व आहे आणि कोकणामध्ये आता पाऊस म्हटल्याप्रमाणे पावसामध्ये ह्या ज्या भाज्या आहेत त्या अजून असंख्य भाज्या आहेत. हिला आमच्याकडे तरी फोडशी म्हणतात, कारण की प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी नावं आहेत प्रत्येक भाजीला, त्याच्यामुळे आमच्याकडे हिला फोडशी म्हणतात. तर चला आत्ता आपण इथे थांबणार आहोत. आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आपल्या चॅनलला आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल आणि छान छान व्हिडिओज तुम्हाला अजून बघायला मिळतील. सो तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अशा पद्धतीने तुम्ही भाजी करू शकता. तर चला आता आपण इथे थांबणार आहोत. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत बाय बाय.